आहे जावई तुमचा देखणार.
हा वा, बेसिन भरलेली आहे आणि मला बोलते की भांडी घास म्हणून, पण मी काय घासणार ना अजिबात.
प्लेट रेडी केलेली आहे.
अरे भारीच वाटते ही बघा, मस्त. हॅलो एव्हरीवन, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि आमची दुपार झालेली आहे आणि आम्ही नाश्ता वगैरे केला. चहामध्ये खारी टोस्ट, बटरमध्ये काहीतरी खाल्ला आयटम.
तू मला काहीच नको नोकरी करू श्रेया.
आणि श्रियान नखरे करायला लागलाय, त्याच्यामुळे श्रियांचे मामा बोलते की काय नखरे करू नकोस. आणि जेवणाची पण तयारी चालू आहे. इकडे आम्ही केलेले आहे. काय करतोय आपण आज?
आज Misal pav. हे बघ, घ्यायला यायचं बघ.
Misal pav. पाव आणायला जायचं अजून, पाव पण थोडेसे महाग झालेत.
घ्या आम्हाला बघा, आम्हाला बघा, आम्हाला बोलतो घ्या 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 घ्या.
आणि बघा अजून आम्ही आंघोळ नाही केलेली आहे. आणि आमचा शक्तितुरा बघा, बाबू काका आमचा लिकऱ्या बाबू काका सारखा शक्तितुरा बघा आमचा कसा वाढलेला आहे.
हॅलो सगळ्यांना हॅलो कर.
श्रेयान हाय कर बाबू काकाला, हाय कर.
अगं बाई वाव.
अरे वा वा वा, गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग. हा असो असो असो.
<laughs>
तर आता मला पाव आणायला जायचं आहे. किती आणू? दोन टायमाचे आणू काही एक टायमाचे आणू, काय समजत नाही.
उतर ना, उतरत पण नाही खाली. सो आज आहे गुरुवार आणि भाजी भात भाजी भात कंटाळा आला आम्हाला. आज काहीतरी वेगळं म्हणून Misal Pav. फरमाईश आली ना आम्हाला, बरेच दिवस मिसळ.
हा, बरेच दिवस Misal Pav खाल्ली नाही. मग आता जातो पाव घेऊन येतो. आणि इकडे कांदा टोमॅटो सगळं कापून ठेवलेलं आहे.
सगळी तयारी झालेली आहे, फोडणी द्यायची आहे. आणि आमचं कार्टून फक्त मला उचलूनच घ्या, त्याला आज तो लाडात आलेला आहे.
चालेल, तू खाणार पाव? खाणार पाव?
ए उतरा खाली, चला उतरा उतरा, उतरत पण नाही, उतरत पण नाही मम्मी.
हा चालेल, तो पण पाव खाणार आहे, मी पण पाव खाणार आहे. आता जातो आणि पाव घेऊन येतो. आणि इकडे बघा बेसिन भरलेली आहे आणि मला बोलते की भांडी घास म्हणून, पण मी काय घासणार ना अजिबात. हा
हा मला चिपकूनच राहिला. द्या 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 द्या,
आणि इकडे कढई पण ठेवलंय, तेल टाकून ठेवलंय. जास्त गरम नाही अजून झालेलं आहे कारण गॅसच चालू नाही केलेला आहे.
कारण हा करूनच देत नाहीये.
आणि कांदा टोमॅटो टोमॅटो सगळं बनवून ठेवलंय.
वाटाण्याची मिसळ बनवते आहे मी. हा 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 तुला आज काय लाड आले? हा, आणि ते मस्त सगळी तयारी करून घेतली आहे. कांदा कापलेला आहे, टोमॅटो, गूळ, आळं नाही, आळं संपले म्हणून लसूण आणि मिरची, कोथिंबीर आणि वाटाण्याची मिसळ म्हणून वाटाणा घेतलेला आहे, बॉईल मस्त उकडून घेतलाय. आणि हा कांदा वरतून टाकायला मिसळ झाल्यानंतर.
हा वर मला कांदा जास्त लागतो.
आणि इथे थोडीशी आंबट पाहिजे म्हणून चिंच घेतलेली आहे आणि वाटण.
चिंच एक नंबर. तर आता जातो.
याला काय झालंय?
हे डिल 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 डिल.
ए मम्माचे लाड करा, मम्माचे लाड. अगं बाई, मम्माचे लाड करा.
आले वा, आले वा, आले वा.
अरे वाव, फ्लँकिश दे डॅडाला, फ्लँकिश डॅडाला, डॅडाला.
फ्लँकिश दे श्रेयान.
अरे वा, आम्ही मोडी आहोत ग, मोडी आहोत.
आले वा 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 वा, बस हा बस बस झालं, नंतरला ठेव. हा
चला
तर मिसळ पाव आमचा हा बघा रेडी आहे एकदम भारी. अरे जिलेबी पण आहे त्याच्याबरोबर.
काल जिलेबी आणलेली ती आहे, फक्त एकच वस्तू कमी आहे. काय?
काय?
छास.
अरे हा,
तो आमचा मिसळ डन. मस्त इथं प्लेट रेडी केलेली आहे,
अरे भारीच वाटते हे बघा, मस्त. मला हा हे भरायचं आहे, हे बघा मला रस्सा जास्त लागतो त्याच्यामुळे रस्सा जास्त केलाय.
फक्त मिसळ भरायची बाकी आहे. आणि आमचं हे डन.
आणि मला खास करून मिसळ आहे ना ही घरची लागते, मला हॉटेलची मिसळ एवढी आवडत नाही कारण ती तिखट हे वगैरे जास्त असते.
आणि घरची माझी मिसळ ह्याला आवडते.
मस्त करते. आणि आम्ही खास करून वाटाण्याचीच मिसळ बनवतो.
मटकीची क्वचित कधीतरी केली तर, नाहीतर मग मट वाटाण्याचीच ह्याला पण आवडते. आणि आमची मिसळ थंड झालेली आहे. बराच वेळ गेला श्रियांच्या मागे, आंघोळ केली, त्याला भरवलं आणि बिचारा झोपला. आत्ता वाजले सव्वा तीन आणि आत्ता आम्ही जेवणार आहोत. भरपूर भूक लागले.
मिसळबद्दल वादच नाही, नाद खुळा, खतरनाक मिसळ.
<laughs>
चला आता आम्ही जातो आणि आजचा
पहिला फोटोबा घालतोय.
तर फायनली माझी मिसळ एकदम रेडी आणि इकडे डिश भरून ठेवलेली आहे,
आज स्पेशल मस्त त्याच्यासाठी डिश भरून दिलेली आहे मी, कारण
एकदम भारी. Thank you आज बोलल्याबद्दल, बोलल्याबद्दल नाही, बोलल्यानंतर मला लगेच मिसळ मिळाली.
केल्याबद्दल.
आणि
कारण कसं असतं माहिती, ह्याला सगळं जिथल्या तिथं लागतं असं भरून दे, कांदा दे, कांदा दे, मग एकदम वाटी भरून दिली दे, सगळं मस्त डिश.
कांदा जास्त लागतो, कांदा जास्त लागतो मस्त वर मारायला.
हे बघा मस्त सगळं भरून त्याला दिलं. फरसाण पण एक डबल डबल टिबल टिबल नको आणायला, फरसाणची पण डिश भरून दिले.
हो
फक्त त्याला रस्सा द्यायला लागेल. आणि इथे वाटी मस्त कांदा पण दिला, लिंबू पण दिला, खा किती पाहिजे तेवढा.
एकदम चकाचक, एकदम चकाचक.
आणि आता मस्त पटकन
आणि खरंच आमच्याकडे कधी आलेत ना तर मिसळची फरमाईश करा, मिसळ एकदम भारी बनवते, खरंच बोलतो,
हा, जेव्हापासून मी मिसळ मिसळ बनवते ना तेव्हापासून ह्याला आवडते. आणि मला मी बिर्याणी बनवते तीच मला आवडते, विकतची बिर्याणी मला नाही आवडत.
मला आवडते, मी खातो बाहेरची, पण मिसळ मला फक्त हीच आवडते घरातली.
त्याला काही आवडतं, मला मा घरातलीच मी. आता नंतर उद्या काय, उद्या फ्रायडे आहे ना, उद्याचा मेनू काय असेल, जमलंच तर बिर्याणी बनवेल.
उद्या बघू काहीतरी, चालेल. मग बिर्याणी दाखवतो, मग बिर्याणीची आम्ही रेसिपीज दाखवतो पूर्ण बनवली तर.
कधीपासून खायची आहे ना recipe ला टाइम जातो रे.
मग जाऊ दे, मग फक्त व्हिडिओमध्ये काहीतरी आहे ते दाखवून देऊ. सो आता आम्ही खातो, भूक लागले, वाजले बरेच वाजले, साडेतीन वाजायला आले, भूक तर जाम लागलेली आहे.
पटकन खाऊया, मला भूक लागले.
आता पहिल्यांदा नको, नाही मी घेतो, माझ्या हाताने घेतो, तिखट लागली तर परत ठसका जायचा.
देऊ तुला पहिला घास, टेस्ट करतोस?
तर आता जेवतो आणि मग नंतर पुढे काय ते दाखवतो. चलो फिर.
बाबू
तर आत्ताच आलो आम्ही रील्स वगैरे काढून आणि आता भरपूर भरपूर दमलेलो आहोत. आणि जे के बघा, जे के जे के आणि जागृती कार्लेकर जुनी, हा श्रियान बाबूचा खाऊ थंड करते.
थंड करायला
आणि आमच्या बाबू, अरे बापरे, ज्याच्या करते खाऊ तो कशा हसतो गुलू गुलू एकदम. नाही ना. आणि श्रियान बाबूची आम्ही चेअर काढलेली आहे बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच महिन्यांनी. आणि हा बघा त्याच्यावर त्याचा खा खाऊचा पॅड आहे ना तो काढून ठेवलाय.
खाऊ खायला
आणि अरे ह्याला काय आला, अरे बापले लिश काढायला गेलेलास तू, असू दे हा, नको नको हा नको. आणि एवढी दमले, एवढी दमले, बाप रे.
आहे जावं इथून.
हा
देखना त्या सलमान.
वा, ही पण, हा ही पण ही पण रील्स करायची आता नंतर करू.
आमच्या इंस्टाग्रामवर जाऊन नक्की बघा हा.
आमची रील्स, आमचे झापूक झुपूक तर नक्की बघा, मजा येईल तुम्हाला बघायला.
आयडी सांग, आयडी सांग
I D का नाव काय?
तुझं, सांग तू तुझ्या दोघांच्या पण टाकले. सो निकेशचं एवढं इंस्टाग्रामचं काय नाही, माझा नक्की चेकआउट करा.
काय नाही काय नाही.
काय जागृती कार्लेकर पाटील माझा इंस्टाग्राम आयडी आहे, जाऊन नक्की चेकआउट करा. आणि कोणी फॉलो नसेल केलं तर नक्की मला फॉलो करा करा. आता सध्या मी रील्स करायला लागले, पहिल्या पण माझ्या जुन्या खूप रील्स आहेत आणि तेव्हा मी करायची, आणि आता पुन्हा मला रील्सचा वेळ लागलाय, रील्स मी करते.
एक दोन वर्ष आमचे असेच गेले, श्रेयांमुळे असेच गेले.
दोन वर्षामध्ये काहीच नाही मी केलं आणि आता पुन्हा स्टार्ट केले. आमच्या कार्टून आलेलं ना तेव्हा, म्हणून आम्ही गॅप घेतलेली.
आणि हा म्हणून नक्की आमचा फक्त एकच बघा आठवणी, झापूक झुपूक नक्की बघा, तुम्हाला पण मजा येईल.
<laughs> आणि
सेकंड टाइम तुम्ही पण बघाल.
आणि कमेंट करून सांगा कोणाची ऍक्शन कशी होती.
हा नक्की सांगा हा. आणि आता श्रेयान बसतो खुर्चीवर, त्याला बसवतो, नंतर तुम्हाला दाखवतो.
पहिला खाऊ वगैरे खाऊन जरा भरवून घेतोय.
हा पाडू नको हा श्रेयान, एवढी ताकद काही काढू नकोस, ठेव, बस झाली. हा बसवतो तुला. हा हम्म.
आहे जावई आमचा चिकना त्या सलमान सारखा चिकना.
देख ना, वा मस्त रील्स बनवली आता,
आम्ही टाइमपास केला, जसं म्हटलं पहिला आधी बघूयात आपण टाइमपासला रील्स करून कशी होते. थोडीशी थोडीशी हा म्हणजे टाक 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 म्हटलं नाही दुसरी आपण करूयात, नाही आणि दुसरी करूनच मला दिली नाही, तीच टाकून दिली, टाक म्हणतो टाकली, जाऊ दे.
थोडीशी बरी आहे, टाकली.
सो कोणी बघितलं नसेल तर माझ्या चॅन इंस्टाग्रामला जाऊन नक्की बघा, जागृती कार्लेकर पाटील हे माझा आयडिया आहे आणि मला फॉलो करा कोणी केलं नसेल तर.
आई
आणि आमचा जावई कसा आहे कमेंट करून सांगा. <laughs> आणि आमचा आला कार्टून.
हा बघा श्रेयान, जाऊ दे,
सो मस्त घरामध्ये आम्ही काय घरातला डेली रुटीन नाही अजून, आम्ही एक मस्तपैकी ब्लॉग करणार होतो आम्ही डेली रुटीनचा. घरामध्ये सकाळपासून रात्रीपर्यंत आम्ही काय काय करतोय ते. आणि हे कसं आता मध्ये मध्ये आम्ही थोडंफार शूट करतोय, हा पोरगा आम्हाला काही करून देत नाहीये. आणि जावई काय, जावई खुश.
जावई खुश आहे, आराम करतोय.
<laughs> हा चल सगळ्यांना बाय बाय कर, बाय. हा बाय बाय.
बाय. हा चालेल,
So bye everyone, इथेच आता ब्लॉग एंड करतोय, भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. जा बाय.
Good night.